सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत गुडघेदुखीची कारणं आणि गुडघेदुखी होऊ नये याकरता काय उपाय करता येईल, गुडघेदुखीचा त्रास आपल्याला भविष्यात होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायची याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या गुडघ्यांचं आरोग्य कसं आहे, तुमच्या गुडघ्यांचे सांधे हेल्दी आहेत का, चांगल्या स्थितीत आहेत का, यासाठी काय टेस्ट करायची असं नेहमी विचारलं जातं. तर यासाठी वेगळं काही करायची गरज नाही, घरबसल्या तुम्ही हे तपासू शकता की तुमच्या गुडघ्यांची स्थिती कशी आहे. यासाठी काय करायचं, जो पेशंट आहे तो जर चालताना त्याचे गुडघे दुखत नसतील, तो व्यवस्थित चालू शकत असेल तर त्याचे गुडघे उत्तम स्थितीत आहे असं म्हणता येईल. किंवा जर तुम्ही एका जागी मांडी घालून 10 मिनिटापेक्षा अधिक काळ बसू शकत असाल तर तुमचे गुडघ्याचे सांधे चांगले आहेत असं म्हणता येईल. पालथी मांडी घालून जर तुम्ही 10 मिनिटापेक्षा अधिक काळ बसू शकत असाल तरी देखील तुमचे गुडघ्याचे सांधे चांगले आहेत असं म्हणता येईल. तसंच तुम्ही खाली बसलेले असाल आणि उठताना तुम्हाला कुठल्याही वस्तूचा किंवा कुठल्याही भिंतीचा आधार न घेता उठता येत असेल तर नक्कीच तुमचे गुडघ्यांचे सांधे चांगले आहेत असं म्हणता येईल. ही एक सिंपलशी टेस्ट करून तुम्ही तुमच्या गुडघ्यांचं आरोग्य तपासू शकता आणि याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही वेळीच एक्सरसाइज स्टार्ट करून तुमच्या गुडघ्याच्या सांध्यांना मजबूत बनवू शकता. तर गुडघेदुखीचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली जीवनशैली हेच आहे. आपली आजकालची बैठी जीवनशैली ही गुडघेदुखीला कारणीभूत ठरत असते. पूर्वी 60-65 वयात होणारी गुडघेदुखी हल्ली 40-45तच होऊ लागली आहे. नी पेनचा हा त्रास कमी वयातच मुलांना देखील होऊ लागला आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे बैठी जीवनशैली हेच आहे. आपण सकाळी एसी गाडीत ऑफिसमध्ये जातो, दिवसभर ऑफिसमध्ये देखील एसी मध्येच बसतो, संध्याकाळी घरी आल्यानंतरही आपण घरातच एसी मध्येच बसलेलो असतो. आपल्याला सूर्याचं दर्शन कुठेही होत नाहीये किंवा सूर्यप्रकाशात आपण आपला वेळ घालवत नाहीये, सूर्यप्रकाशात आपण आपला व्यायाम करत नाहीये, डेली ऍक्टिव्हिटीज करत नाहीये. दररोजचा अर्धा तास सूर्यप्रकाश घेणं हे आपल्या शरीरासाठी अगदी गरजेचं आहे आणि तेच आपण करत नाहीये आणि त्यामुळे आपल्या शरीरात व्हिटॅमिन D3 ची कमतरता होतीये. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता झाल्यामुळे आपल्याला हा नी पेनचा किंवा गुडघेदुखीचा त्रास सुरू होत आहे. त्यामुळे सूर्यप्रकाशात आपण रोज जाणं हे आपल्या हेल्थसाठी म्हणजे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी अगदी गरजेचं आहे. आपल्याला गुडघेदुखी नको असेल तर आपल्याला सूर्यप्रकाशात दररोज जाणं हे गरजेचं आहे. आता knee pain स्टार्ट होतो किंवा गुडघेदुखी ज्यावेळी चालू होते त्यावेळी पहिल्यांदा काय होतं हे आपण पाहूयात.
फिमर हे गुडघ्याच्या वरचं बोन आहे, वरचं हाड आहे आणि टिबिया हे खालचं हाड आहे. या दोन्हींना जो सांधा जोडतो त्याला गुडघ्याचा सांधा असं म्हणतात. आणि या गुडघ्याच्या सांध्याच्या बाजूला जे कार्टिलेज असतं ते कार्टिलेज ज्यावेळी डॅमेज व्हायला किंवा ते कार्टिलेज ज्यावेळी खराब व्हायला सुरुवात होते त्यावेळीच गुडघेदुखीची सुरुवात होते. मग बहुतेक लोक असं म्हणतात की जर गुडघेदुखी होत असेल तर तुम्ही व्यायाम चालू करा. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ज्यावेळी आपले गुडघे दुखत आहेत त्यावेळी आपण व्यायाम टाळला पाहिजे. पहिल्यांदा गुडघे दुखत असतील तर आपण डॉक्टरांना भेटलं पाहिजे, त्यांच्याकडून सल्ला घेतला पाहिजे. ते एक्सरे करून पाहतात की आपल्या कार्टिलेजची स्थिती नेमकी काय आहे आणि आपल्या कार्टिलेजची स्थिती पाहून ते आपल्याला गोळ्या, औषध, फिजिओथेरपी आणि एक्सरसाइजचे एक शेड्यूल देतील. त्या एक्सरसाइज शेड्यूल प्रमाणेच आपण व्यायाम केले पाहिजेत. गुडघ्यावर ताण येईल, गुडघ्यावर भार येईल असे किंवा फार चालायचे व्यायाम प्रकार, धावायचे व्यायाम प्रकार ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांनी करू नयेत, अन्यथा हा त्रास वाढण्याचा धोका असा अधिक असतो. आणि जर गुडघे दुखत असतील तर ते दुखणं थांबल्यानंतर मग तुम्ही व्यायाम चालू करणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्ही नी जॉईंटला एक्सरसाइज मिळेल असे व्यायाम प्रकार करा, ज्यामध्ये गुडघ्यावर फार ताण येणार नाही असे व्यायाम प्रकार तुम्ही सुरुवातीला करा आणि नंतर तुम्ही सगळ्या प्रकारचे पायाचे व्यायाम हळूहळू करू शकाल. आणि तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास भविष्यात होऊ नये यासाठी देखील तुम्ही दररोज व्यायाम करणं, दररोज सूर्यप्रकाशात काही वेळ घालवणं, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम यांची पातळी आपल्या शरीरात चांगली ठेवणं, आपली लाईफस्टाईल चांगली ठेवणं, हेल्दी फूड आपल्या आहारामध्ये घेणं, म्हणजे आपलं जेवण सात्विक असेल याकडे लक्ष देणं, तेलकट आणि बाहेरचे पदार्थ, जंक फूड जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करणं हे देखील आपल्याला गुडघेदुखी होऊ नये म्हणून महत्वाचं आहे. आपलं वजन नियंत्रणात राहणं हे देखील गुडघेदुखीसाठी महत्वाचं आहे. जर आपलं वजन अतिरिक्त असेल तर या अतिरिक्त वजनाचा भार आपल्या गुडघ्यांवर येऊन त्यामुळे देखील तुमचे गुडघे दुखू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे, कारण जर तुमचं कार्टिलेज डॅमेज झालं असेल तर त्या कार्टिलेज डॅमेज झालेल्या वर वेळीच उपचार करणं गरजेचं आहे, वेळीच ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. अनेक लोक वर्षानुवर्ष गुडघेदुखीचं दुखणं अंगावर काढत राहतात आणि त्यामुळे तो त्रास वाढून जाऊन मग नी रिप्लेसमेंट सर्जरी म्हणजे गुडघ्याच बदलण्यासारखी मोठी, गुडघ्याची वाटी बदलण्यासारखी मोठी सर्जरी करावी लागते. त्यामुळे त्रास थोडा होत असेल त्याच वेळी डॉक्टरांना भेटणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अतिशय गरजेचं आहे आणि गुडघेदुखी होऊ नये यासाठी आपली लाईफस्टाईल हेल्दी ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.